कढईमध्ये एक चमचाभर तुपामध्ये एक वाटीभर rava घालून शिरा आणि उपीट विसरून जाल एवढा छान 8 दिवस टिकणारा पदार्थ करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर कढईमध्ये मोठा एक चमचाभर तूप घालून घ्यायचं आणि त्या तुपावरती एक वाटीभर बारीक rava घालून घ्यायचा आणि तो छान भाजून घ्यायचा. फक्त रव्याचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे एवढाच आपण हा rava भाजून घेणार आहे. लक्षात ठेवा, इथं बारीक rava वापरलेला आहे, जाड rava वापरू नका, नाहीतर आपला पदार्थ बिघडण्याची शक्यता आहे. म्हणून मग अगदी बारीक चमेली rava जो बाजारात मिळतो ना तोच आपण इथं वापरणार आहे. आता एक वाटीमध्ये इतका छान मस्त असा आणि हो महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक पदार्थ कसा दाखवते. तर हा rava जो आहे ना तो आपण छान भाजून घेऊयात. 90 नंतर जे शाळेमध्ये जात होते ना त्यांच्या शाळेच्या बाहेर मिळणारा हा मस्त असा पदार्थ आणि कदाचित त्यावेळी तो तेलात केला जात असेल पण चव त्याची खूप छान होती. बघा पुढे जाऊन बघा, तुम्हाला कळेलच. शाळेबाहेर हा पदार्थ अगदी हमखास मिळायचा आणि अगदी 1 रुपयात 3 ते 4 यायचा. आणि तो जमाना चॉकलेट, कॅडबरी किंवा किंडर जॉयचा नव्हता. त्यामुळं असेच पदार्थ आपल्याला चिंचा, आवळे, बोरं, भाजलेले चिंचोके आणि हा पदार्थ त्याच्यासोबतच मिळायचा. तर आता rava भाजून झालाय. आता परत मी 2 चमचे तूप घेतलं आणि त्या तुपामध्ये आपल्याला एक वाटीभर maida घालून घ्यायचा. जेवढा rava ना तेवढाच maida घेतला तरीही चालेल किंवा रव्याच्या निम्मा maida घेतलात ना तरीही चालेल. आणि हा maida सुद्धा आपल्याला याचा कच्चेपणाच कमी होईतोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आलं ना लक्षात आपण काय करतोय ते? नाही? चला अजून पुढेपर्यंत बघा. याची चव जी आहे ना ती खरंच अगदी जिभेवर रेंगाळत राहते आणि अगदी 8 दिवस टिकतो. त्यामुळं तुम्ही घरी मुलांना खायला किंवा डब्यामध्ये द्यायला सुद्धा करू शकता. थोडासा कोरडा आणखीन कसा करायचा ना हे पण सांगते. तर हे बघा, छान असा आपला maida सुद्धा आता भाजून झालेला आहे. आता आपण rava आणि maida एकत्र करून घेऊयात, म्हणजे एका ताटामध्ये काढून घ्यायचा. पण लक्षात ठेवा, मैद्याच्या सुद्धा सगळ्या गुठळ्या मोडल्या गेल्या पाहिजेत. असं जर का वाटलं ना की गुठळ्या मोडल्या जात नाहीयेत तर पुन्हा एकदा थोडं तूप घालून भाजून घेतलं ना तरीही चालेल. फक्त असा maida थोडासा मोकळा झाला पाहिजे, फार अशा गुठळ्या राहायला नकोत. ही rava आणि मैद्याची मस्त अशी खूप दिवस टिकणारी बर्फी आणि ती सुद्धा खमंग चवीची. तर हे बघा, मी पुन्हा एकदा थोडंसं तूप घालून घेतलं आणि maida छान असा परतवून घेतला.
तर हे बघा, दोन्ही छान भाजलं गेलंय. आता हे आपण ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये एक वाटीभर साखर घालून घ्यायची आणि या साखरेमध्ये जेवढी साखर तेवढंच पाणी घालायचं आणि ही साखर बुडली की नाही की याला छान बुडबुडे येऊन द्यायचे आणि आपल्याला साधारण याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. अगदी एक तारी नाही झाला, थोडासा घट्ट झाला तरीही चालेल, पण सैलसर नको, म्हणजे पातळ म्हणजे व्हायला नको. जर पातळ झालं ना तर आपली वडी मग मऊ आणि गिलगिलीत होते. मग त्यासाठी आपल्याला थोडासा हा पाक कडक करून घ्यायचा आहे. जेवढा पाक कडक ना तेवढी आपली वडी कडक होते. तर हे बघा, आता याला मस्त अशी वाफ आली आणि पाक पण तयार झालाय. कसा तर पाक झाला ना हे पण तुम्हाला लगेच दाखवते बरं का. थोडासा कडक करून घ्यायचा आहे म्हणून मी मोठ्या गॅसवरतीच पटकन हा पाक करून घेतला. हे बघा, मस्त अशी साखरेचा पाक हा तयार झालाय. बुडबुडे तसेच आहेत कारण गॅस मोठा आहे. हे बघा, आता ह्या अशाच पाकामध्ये आपला जो rava आणि maida आहे ना तो आपण याच्यामध्ये घालून घेऊयात आणि याच्यासुद्धा गुठळ्या होऊ नयेत ना म्हणून थोडं थोडं करत घालायचं आणि नंतर हलवून घ्यायचा बरं का. व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि याचा घट्टसर गोळा करून घ्यायचा. आता मला सांगा बरं, तुम्हाला ही बर्फी आवडते की नाही? आणि ही 8 दिवस टिकते सुद्धा, म्हणजे जसे आपले लाडू टिकतात ना तशी ही बर्फी सुद्धा डब्यामध्ये घालून ठेवल्यानंतर छान 8 दिवस राहते. थोडीशी कडक होऊन द्यायची म्हणजे मग व्यवस्थित टिकते. तर आत्ता हे सैलसर दिसणारं मिश्रण जे आहे ना ते अगदी 1 मिनिट भरानंतर किती घट्ट मिळून येतं बघा. हां, आता एवढ्या एका छान पदार्थासाठी एक लाईक होऊन जाऊ देत बरं का. व्हिडिओ लाईक करा. तर आता बघा, या मिश्रणाला बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे तळातून हे तयार व्हायला लागले. आता थोडंसं हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचाभर मिल्क पावडर घालून घ्यायची. याच्याऐवजी थोडंसं दूध घातलं ना तरीही चालेल, पण पुन्हा एकदा तेच की काय होईल की दूध घातलं की मऊ होईल, मग आपल्याला कडक करायची आहे म्हणून मिल्क पावडर घालायचं आहे. तुम्हाला जर का ही वडी अगदी मऊ सॉफ्ट करायची असेल ना तर याच्यामध्ये दुधाचा वापर करा. आता बघा, मिल्क पावडर घातल्यानंतर पुन्हा एकदा हे छान हलवून घेतलं. छान कड सुटली आहे, कढईला अजिबात काहीच चिकटलेलं नाहीये. अजून सुद्धा आपल्याला याचा थोडासा घट्टसर गोळा करून घ्यायचा आहे. आहे की नाही छान मस्त अशी ही बर्फी? आणि पौष्टिक कशी आहे, तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हणलेलं की पौष्टिक आहे, तर ते पण सांगते बरं का.
हे बघा, आता छान हा गोळा घट्टसर मिळून आलेला आहे. आता हा जो आहे ना तो आपल्याला खाली काढून घ्यायचा आहे, पण त्याआधी आपण गॅस बंद करून घेऊयात आणि एक छोटीशी प्लेट घ्यायची. आता तुम्हाला एक BTS दाखवते बरं का. काय झालं तर थोडासा गॅस जास्त वेळ चालू राहिला आणि हे मिश्रण बघा अगदी कोरडं पडलं. म्हणजे काय तर याला पाक कमी पडला. मग थोडासा पाण्याचा किंवा दुधाचा हपका दिला की नाही की ते पुन्हा असं थोडंसं सैलसर करून घेता येतं. आणि मग नंतर काय करायचं तर एका ताटाला छान असं तूप लावून घ्यायचं, व्यवस्थित तूप लावायचं आणि हा जो गोळा आहे ना तो पटकन पसरवून घ्यायचा. कढईमध्ये जर राहिला किंवा थोडीशी जरी हीट जास्त झाली ना तर तो कोरडा पडतो. पण काही काळजी करू नका, जरी कोरडा पडला ना तरी मी सांगितलेली टिप फॉलो करा. आणि आता हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊयात आणि गरम गरम असतानाच थापून घेऊयात. काय सुटलं की नाही तोंडाला पाणी? मस्त अशी ही बर्फी खूप छान तयार होते. आता जर का तुमच्याकडं घरी एखादा कार्यक्रम असेल, बारसं असेल आणि तुम्हाला किंवा डोहाळे जेवण असेल आणि तुम्हाला घरनं काहीतरी छान असं करून न्यायचं असेल की जे टिकेल पण आणि चविष्ट पण होईल, तर ही बर्फी फक्त तुमच्यासाठी. तेव्हा या बर्फीसाठी लाईक करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हाताला चटके बसत होते तरी पण छान अशी पटकन थापून घेतली. नंतर हात गार पाण्याने धुतले आणि नंतर याच्यावरती असं हे मी मगजबी पसरवून घेतले. आणि नंतर एकदा का पसरवून झालं ना की आपण याच्या सुरीनं वड्या पाडून घेऊयात. कोमट असतानाच वड्या पाडून घ्यायच्या, म्हणजे नंतर छान वड्या सुटतात. आणि जेवढं गार होईल म्हणजे 4-5 तास जर का गार झालं ना तर अगदी खमंग खुसखुशीत ही वडी होते. आणि जर का तुम्हाला लगेच खायचं असेल ना तर ही मौसूद वडी तुम्हाला खाता येते. तर याच्यावरती आता मी काजूचे तुकडे लावून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता याच्यामध्ये आपण तुपाचा वापर केला, रव्याचा वापर केला, मैदाही वापरलाय आणि ड्रायफ्रुट्स वापरलेत. मग का नाही पौष्टिक आणि चविष्ट होणार सांगा बरं. आणि हो, हेही सांगते की जर का तुम्हाला maida वापरायचा नसेल ना तर त्याऐवजी तुम्ही कणिक वापरलीत ना तरीही चालेल. गव्हाच्या पिठापासून सुद्धा हीच बर्फी मस्त अशी तयार होते बरं का. तर हे बघा आता कड सोडवतेय. बघा एकदम एका मिनिटात याची कड व्यवस्थित अशी निघायला लागली.
चला, उचला बरं एक एक बर्फी. आणि हो, तुम्ही या चॅनलवरचे इतर व्हिडिओसुद्धा बघितलेत किंवा नाही ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि माझ्या मैत्रिणी आहेत तरी कुठून हे सांगायसाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय ना ते मात्र मला लगेच कळवा बरं का. आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असतील ना तर तुम्हाला आवडतात, तुम्ही पूर्ण बघितलाय हे मला कसं कळणार सांगा बरं. जेव्हा तुम्ही लाईक करता ना तेव्हाच मला कळतं की तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे.